वेळ कुणाला उसना देता येत नाही, वेळ कुणाचा उधार घेता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ साठवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून थांबवता येत नाही. वेळ एकदाच हाताशी येतो. हाताशी असलेल्या क्षणाची ज्याला संधी करता आलं, संधीचं ज्याला सोनं बनवता आलं, त्याला जिंकता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात तुम्हाला पाच वर्षाचं महत्व जर माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, तो सांगेल तुम्हाला पाच वर्ष किती महत्वाची. तुम्हाला एका वर्षाचं महत्व माहिती करून घ्यायचं आहे, नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक वर्ष किती महत्वाचं. तो वर्षाच्या पगाराचा आकडा काढेल, हिशोब मांडेल आणि सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं. त्यावेळी कळेल आम्हाला एक वर्ष किती महत्वाचं. एका महिन्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा, नऊ महिन्यातला एक महिना सुद्धा किती महत्वाचा, मग कळेल आम्हाला एका महिन्याचं महत्व. एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवडा किती महत्वाचा, तो सांगेल तुम्हाला आठवड्याचं महत्व. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरी न मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा, मजुरी अभावी खोपट्यातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी तो सांगेल तुम्हाला एक दिवस किती महत्वाचा. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता. आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला जगवा, फक्त एक तास, एक तास जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये फक्त एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा एक सेकंद किती महत्वाचा. अरे मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आम्हाला मिळालेल्या आयुष्याचं मोल किती आहे हा साधा सहज अर्थ त्याच्या लक्षात येईल. त्याला पहिल्यांदा ही गोष्ट, कारण अपार अपार वेळ वाया घालवणारी माणसं आहेत, अपार. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती, त्याला वेळेचं मोल, वेळेचं महत्व. परीक्षेच्या काळात वाटतं मागं वेळ नसता घालवला तर बरं झालं असतं.